Kolhapur च्या बाजारपेठेत वांगी, कोबी, फ्लॉवर, मेथी, कोथिंबीर यांची आवक वाढली आहे, तर हिरवी मिरची, बिन्स, गवार, हिरवा वाटाणा यांची आवक कमी झाली आहे. हिरवी मिरची, बिन्स आणि आलं यांच्या दरानं शंभरीचा टप्पा ओलांडलाय, तर कोबी, वांगी, फ्लॉवर, पोकळा आणि पालकाच्या दरात पाच ते दहा टक्क्यांनी घसरण झाली आहे, तर टोमॅटोचे भाव पार कोसळलेत. Kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या श्री शाहू मार्केट यार्डात आज काही फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे, तर काहींच्या आवकेत घट झाली आहे. कोबी, वांगी, फ्लॉवर तसंच पोकळा, पालक यांची आवक वाढली आहे, तर दुसऱ्या बाजूला हिरवी मिरची, भेंडी, गवार, बिन्स, ढबू मिरची, हिरवा वाटाणा, आलं यांचे दर तेजीत आहेत. आल्याचा दर शंभर ते एकशे तीस रुपयांवर गेलाय. उन्हाच्या तडाख्यामुळे थंड पेयांची मागणी वाढली आहे, त्याचा परिणाम म्हणून लिंबूचे भाव कडाडलेत. एका लिंबूचा भाव सात ते आठ रुपयांवर पोहोचलाय. Kolhapur च्या बाजारपेठेतील भाजीपाल्याचे दर पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोबी भाजी मंडईतील किरकोळ विक्रीचे दर प्रति नग दहा ते पंधरा रुपये, वांगी प्रति किलो वीस ते पंचवीस रुपये, टोमॅटो प्रति किलो आठ रुपये, हिरवी मिरची प्रति किलो शंभर रुपये, ढबू मिरची प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये, हिरवा वाटाणा प्रति किलो शंभर रुपये, गवार प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये, भेंडी प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये, बिन्स प्रति किलो शंभर रुपये, दुधी भोपळा प्रति नग दहा रुपये, गाजर प्रति किलो साठ ते ऐंशी रुपये, आलं प्रति किलो शंभर ते एकशे तीस रुपये, फ्लॉवर प्रति नग वीस रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी पंधरा ते वीस रुपये, मेथी प्रतिपेंडी पंधरा ते वीस रुपये, पालक प्रतिपेंडी दहा रुपये, कांदापात प्रतिपेंडी दहा रुपये, लिंबू प्रतिनग आठ ते दहा रुपये.